आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील नामांकित साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज या दालनात तुम्हाला मिळतील सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच होम अप्लायन्सेस. साईराम इलेक्ट्रॉनिक्सचं नातं आहे खास, प्रत्येक घरात गुणवत्तेचा विश्वास. उन्हाळ्यामध्ये थंड थंडा कूल कूल करण्यासाठी AC, fridge, cooler, deep fridge यांची भव्य अशी रेंज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स, खरेदी विक्री संघ, नगर मनमाड रोड, राहुरी. तेव्हा आजच साईराम इलेक्ट्रॉनिक्स या दालनाला भेट द्या आणि आनंदाची सुरुवात करा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तुझं लग्न झालं तर फक्त माझ्याशीच होईल, दुसरं कोणीही तुझ्या आयुष्यामध्ये असेल तर मी त्याला मारून टाकेल, असं म्हणून आरोपीनं एका कॉलेज तरुणीशी झटापट करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच तिचा विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील कणगर परिसरात 14 फेब्रुवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. एक 20 वर्षीय कॉलेज तरुणी राहुरी तालुक्यातील पश्चिमेकडील एका गावात राहते. ती सध्या गणेगाव येथील कॉलेजमध्ये शिक्षण घेते. ती 12वीमध्ये असताना तिची आरोपी सोबत ओळख झाली होती. 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30च्या दरम्यान पीडित कॉलेज तरुणी कॉलेजमधनं तिच्या दुचाकीवरती तसेच तिचा कॉलेजमधील एक मित्र त्याच्या दुचाकीवरती घरी जात होते. तेव्हा कणगर गावामधील कणकावती देवीच्या मंदिराच्या जवळ पाठीमागनं पल्सर गाडीवरती आरोपी आला. त्यानं कॉलेज तरुणीला थांबवलं आणि तिच्या गाडीची चावी काढून घेतली आणि म्हणाला की हा तुझ्या गाडीमागे चाललेला कोण आहे, तू याच्याबरोबर कशी काय चालली आहेस, तुझं लग्न झालं तर फक्त माझ्याशीच होईल, दुसरं कोणी तुझ्या आयुष्यात असेल तर मी त्याला मारून टाकेल, असं म्हणून आरोपीनं तरुणीशी झटापट केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी तरुणीच्या मित्रानं सोडवासोडव करून आरोपीला म्हणाला की तू तिला मारहाण का करतोस, तेव्हा आरोपी त्याला म्हणाला की तुझा काहीही संबंध नाही, तू इथून निघून जा, मी आता काहीही करू शकतो आणि मी एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो. तरुणीनं आरोपीकडनं गाडीची चावी घेऊन तिच्या दुचाकीवरती पुढे निघून गेली. पुढे काही अंतर गेल्यानंतर आरोपी परत तरुणीच्या पाठीमागनं आला, तिला थांबवलं, त्यानं तिचा हात धरून तिचा विनयभंग केला. त्यावेळी तरुणीनं आरडाओरडा केला, तेव्हा आरोपी तिथून त्याच्या गाडीवरून पळून गेला. घटनेनंतर पीडित कॉलेज तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी आकाश अर्जुन नवले याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, c 24 taas, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.